मतदानाचा टक्का नेमका का घसरला असेल? उन्हाळ्यामुळे, पावसाळ्यामुळे, लागून आल्या सुट्टीमुळे? नाही नाही नाही, हे सगळे जुनी कारणं झाली. मला असं वाटतं कन्फ्युजनमुळे. आता नेमकं मत द्यायचं कोणाला? तत्वांचा जो ह्या राजकारणाच्या बाजारात जो लिलाव झालेला आहे हा कुणाला बघवत नाही आहे आणि कन्फ्यूज इतके सगळे जनता आत्ताची की खरंच कळत नाही की आपला जो नेता कालपर्यंत जे समोरच्या पार्टीला शिव्या घालत होता आणि आज तो मांडीला मांडी लावून बसतोय आणि त्यांचा प्रचार करतोय. बरं, एकाच पार्टीचे दोन दोन उमेदवार, काय करायचं काय? विकास ह्यांनी केला, विकास त्यांनी पण केलेला आहे आणि एक दुसऱ्याची आता उनी धुनी काढता ते नाही. हे खरं कारण मला असं वाटतं दिशाहीन राजकारण चाललेलं आहे आणि त्यावर जनतेचा विश्वास उडालेला आहे. बाय the way, मी मतदान केलं बरं का. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही विकासासाठी जेवढा तत्वांशी, आयडिओलॉजीबरोबर जो काय तुम्ही समझोता करताय तर तो करायचा बंद करून टाका. तुम्ही आम्हाला टॅक्स पेयर लोकांना जेवढा बेसिक मूलभूत गरजा तुमच्या जे जाहीरनाम्यात छापता आणि तुम्ही 5 वर्ष परत कधी उलटून बघत नाही, त्या जाहीरनाम्याप्रमाणे जरी डिलिव्हर केलं तरी खूप मोठं यश मिळालं. जग कुठल्या कुठं चाललं तो विषय सोडून द्या, पण आपण घराणेशाही आणि ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे हे समजून घ्या आणि जनतेला सिरियसली घ्या.